नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आणि महाराष्ट्र शासन संपूर्ण वीज मंडळ अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. निवडणुकीच्या अगोदर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं जाहीर केलं, आम्ही स्मार्ट मीटर घरगुती ग्राहकांना बसवणार नाही, परंतु शासनाने आदेश काढला, दोन कोटी ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न सरकारने चालवलेला आहे. या आठवड्यामध्ये दोन तीन तक्रारी माझ्याकडे आले. स्मार्ट मीटर बसलं, त्यांनी कंपनीला फोन केला, त्याने म्हटलं दोनशे सत्तर रुपये भरल्याशिवाय मी काही दुरुस्त करत नाही. दोनशे सत्तर रुपये भरल्यावर त्यांनी दुरुस्त केलं. दुसरी मोठी तक्रार आली, महिन्यात सहा सातशे रुपये सुद्धा बिल येणार नाही, त्याला दोन महिन्याचं दोन हजार आठशे सत्तर रुपये बिल आलं. या स्मार्ट मीटरला भविष्य काळामध्ये बारा हजार रुपये वसूल करणार आहे आणि विजेचे दर अव्वाच्या सव्वा वाढणार आहे. हे पूर्णपणे गौतम अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न आहे. या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने संपूर्ण सोलापूर शहरात मोहीम चालू केला असून आतापर्यंत दहा हजार नागरिकांनी आपले वीज बिल देऊन या ठिकाणी तक्रार नोंदवलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून कामगार चौकामध्ये आज या ठिकाणी या स्मार्ट विरोधी अर्ज भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. तेवीस एप्रिलला प्रचंड मोर्चा काढून हजारो अर्ज वीज मंडळाला देऊ आणि वीज मंडळ ऐकत नसेल तर अभूतपूर्व आंदोलन सोलापुरामध्ये केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.